सांगेल गोड पवित्र तीर्थयात्रा करा, गोड देवाचं भजन करा. एखादा म्हणशील महाराज हे नाही केलं मग महाराज म्हणतात आमचं काही नाही जाणार. मग हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरती शेवटी बा काड बांधून नेईल, सरती शेवटी बा एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, पुरुष मंडळावरती हात करा, एक सात टाळी काढी जे हो. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, आमचे काय बा जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली बोले का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली बोले का पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
लटिकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग,
बाई पिंगाग,
ए नको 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 घालू पिंगाग, नको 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 घालू पिंगाग,
नको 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 घालू पिंगाग, नको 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 घालू पिंगाग,
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग,
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग.
अवघा धागड धिंगाग, अवघा धागड धिंगाग, अवघा धागड धिंगाग,
अवघा धागड धिंगाग, अवघा धागड धिंगाग, अवघा धागड धिंगाग,
निर्गुण निराकार दादा टाळ टाळ टाळ. हो मृदंगाचार्य महाराज मंडळीचे हो क्या बात आहे. एकदा मृदंगाचार्य करतात, साऊंड करतात, जोरदार टाळी झाली पाहिजे. निर्गुण निराकार दादा, निर्गुण निराकार दादा, माहुर माझे शकून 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 सांगवया आली माई माझे नाव. शकून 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 सांगवया आली माई माझे नाव.
शकून सांगवया आले माई माझे नाव, शकून सांगवया आले माई माझे नाव.
ताटाच दाखवून घ्या ग कुणी सुया गे, मनी घे पोत घे, आता सुद्धा कोण घ्या ग कोणी. कुंकू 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 घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं ग मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग, हिला पंढरीला नेलं ग बया.
आम्ही नाही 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 नाही, आम्ही नाही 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 नाही, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. आम्ही नाही नाही तुझ्या संग येणार.
काय मागितलं नको बा, काय मागितलं नको बा. आम्ही नाही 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 नाही, आम्ही नाही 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 नाही, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
चित एकदा तगली बोला मिळून मनाच्या मनात गेलो ले बा, मनाच्या मनात गेलो ले बा. तिथं कवल्या कवल्या खकल्या होत्या, खकल्यांनी दोन दोन तोलल्या बा, खकल्यांनी दोन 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 खकल्यांनी दोन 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 खकल्यांनी दोन दोन तोलल्या बा. मी खकली तोलायला गेलो ले बा, खकली तोलायला गेलो ले बा. तिकडून आला माझ्याच मालीनं माझ्याच छेंडीला धरलं ले बा. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
ए, डौल फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौल फिरवितो
डुगू डुगू ऐका. डौल फिरवितो तुम्ही डुगू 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 ऐका.
डौल फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
महिला मंडळ, पुरुष मंडळ एक साथ वरती हात करा करा. वा धारणगावकर, क्या बात है हो. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलो कोणे का पिंगळा महाद्वारी.
पिंगळा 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 महाद्वारी बोली बोल पिंगळा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी बोली बोल पिंगळा पिंगळा महाद्वारी नमः पार्वती पते हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज, भारत माता की जय. पुनश्च एकदा सगळ्यांच्या आभार. आमचे घायाळ माऊली आहे, नायतळकर आमचे बोरगुडे माऊली, शंकर महाराज, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. सगळे जण आता अज्ञात आमचे शिंदे काका वगैरे सगळे, सगळ्यांना बोलण्याच्या वगैरे काही चुकीचे शब्द गेले असेल इकडे शांत करणार माफ करा. जे बरोबर असेल ज्ञानोबा तुकोबारायचं, गुरुवर्यांचं चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष समजून माझे मला परत करा. सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक आणि सेवेला या ठिकाणी पूर्णविराम. माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर. मच्छिंद्रनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. महाराजांचं लक्ष महाराजांकडे लक्ष राहिलं नव्हतं, पण अतिशय गोड आपल्या गावामध्ये भगवान शिव आणि दत्तात्रयाचं अतिशय गोड अधिष्ठान आहे. गोड भव्य दिव्य स्वरूपाचा वार्षिक दत्त जयंतीचा महोत्सव होतो. आता दोन दिवसापूर्वी अतिशय गोड महोत्सव बाबांनी केला, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. सेवेला या ठिकाणी पूर्णविराम. विठ्ठल जय.
जय जय विठ्ठल.
नाव ठेविले ज्ञानी आरती नामराज.